नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
सांगलीमध्ये मातंग समाजाचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात जवळपास सांगली जिल्ह्यातील 15 ते 16 मातंग समाजाच्या संघटना एकत्र येऊन मातंग समाजावर होणारे अन्याय अत्याचारावर आवाज उठवण्यासाठी एक संघ मातंग समाजाची बांधणी करून संघर्षाला सुरुवात केली आहे. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या हद्दीत असणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे बीफ मार्केट म्हणजेच मटण मार्केट होय. हे महानगरपालिकेच्या चित्रात मटण मार्केट आहे. एक दोन दिवसापूर्वी काही लोकांनी येऊन या दीप मार्केटवर आक्षेप घेतला. गोवंश हत्येच्या संदर्भामध्ये कोणीतरी खोटे पोलीस प्रशासनाला माहिती दिल्यामुळे या ठिकाणी पोलीस प्रशासन येऊन संबंधित विभागाचे अधिकारी कर्मचारी येऊन त्या दुकानावर जाऊन छापे मारले आणि सरसकट सर्वच दुकानावरती गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मुळात या मार्केटला नावच अण्णाभाऊ साठे दिलं आहे आणि या मार्केटमध्ये अनिल भाऊ ऐवळे आहेत. हे मातंग समाजाचे एक सामाजिक कार्यकर्ता आहेत. हा मातंग समाज भाकड जनावरांचा जो धंदा आहे हा महाराष्ट्रात कोणाचा असेल तर तो मातंग समाजाचा आहे. भाजप पक्षाचे अनुसूचित जाती जमातीचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष संदीप तात्या ठोंबरे आपल्यासोबत आहेत. चला तर पाहूया ते काय म्हणाले. जनता न्यूज ब्युरो रिपोर्ट, जत.
सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका हद्दीतील हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे बीफ मार्केट, म्हणजे मराठीत त्याला मटन मार्केट असं हे या महानगरपालिका क्षेत्रामध्ये इथं मटन मार्केट आहे. इथं बीफ जे आपण इथं पुढं बांधलेलं जर बघत असाल तर इथं या पद्धतीनं बीफचं कटिंग करून त्या पद्धतीनं हे मार्केट इथं चालू आहे. काही 2-3 दिवसापूर्वी या ठिकाणी काही लोकांनी आक्षेप घेतला की गोवंश हत्येच्या संदर्भामध्ये कुणीतरी खोटी तक्रार प्रशासनाला खोटी माहिती दिल्यामुळं या ठिकाणी पोलीस प्रशासन आणि संबंधित विभागाचे काही अधिकारी कर्मचारी यांनी येऊन इथं त्या दुकानांच्यावर छापे मारले आणि सरसकट इथले जे दुकानदार आहेत त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई केल्याची माहिती मला मी आज इथे भेट दिल्यावर आम्हाला समजलेली आहे. खरं तर मुळात ही मार्केट जी आहे त्या मार्केटला नाव लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव आहे. अण्णाभाऊ साठे हे मातंग समाजाचे होते आणि त्यांच्या नावानं हे इथं असलेलं मार्केट आहे. या मार्केटमध्ये आपण बघत असाल की माझ्या शेजारी इथं अनिल ऐवळे मातंग समाजाचे, की हा समाज भाकड जनावरांचा जो धंदा आहे हा महाराष्ट्रामध्ये जर कोणाचा असेल तर तो मातंग समाजाचा आहे. आता घ्यायचा आम्ही कापायचं तुम्ही ही बंद आहे, घेतोय पण आम्ही कापतोय पण आम्ही, अशा पद्धतीनं हा धंदा इथं या सिस्टीममध्ये चालू आहे. काही लोकांनी, हिंदुत्ववादी लोकांनी इथे येऊन काहीतरी तक्रारी किंवा काय गोष्टी केल्या असं मला समजलं. खरं तर मी भारतीय जनता पार्टीच्या अनुसूचित जाती मोर्चाचं मी प्रदेश उपाध्यक्ष म्हणून मी काम करत असल्यामुळं ही सगळी मंडळी, मातंग समाज हा हिंदू समाज आहे. कारण ज्यांनी ज्यांनी अशा पद्धतीनं ही गायच्या नावावर अशा पद्धतीनं खोटी तक्रार देण्याचा जी काही विषय केलेला आहे, त्या संदर्भामध्ये जी इथं मातंग समाजाची लोक आहेत त्यांना मी इथं विचारलं, त्यांची खात्री केली. त्यांनी आता मला सांगितलेलं आहे की अशा पद्धतीनं आमच्या इथं काही होत नाही. मी प्रशासनाला विनंती करणार आहे, मी या जिल्ह्याच्या जिल्हा पोलीस प्रमुखांची मी भेट घेणार आहे की हे राज्यातलं शासन आहे, महायुतीचं जी सरकार आहे ते या राज्यातल्या कुठल्याही अल्पसंख्याक समाजावर अन्याय अत्याचार करत नाही, हे समजून घ्या. आणि जर कोणी अशा पद्धतीनं चुकीचं काम केलं असेल तर त्याला सोडणार पण नाही. पण मी प्रशासनाला विनंती करणार आहे की इथले जे जिल्हा पोलीस प्रमुख आहेत, इथले जे जिल्हाधिकारी आहेत, त्यांची भेट घेऊन मी सांगणार आहे की अशा खोट्या आळ आणि अफवाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका होत आहेत, अशा पद्धतीनं समाज भंग किंवा समाजामध्ये सामाजिक कायदा सुव्यवस्था भंग करण्याच्या हेतून जर काय घटना होण्याच्या दृष्टिकोनातून इथं आपण सीसीटीव्ही लावा, कोण काय कापते ते एकदा कळू द्या, हा एक भाग आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की ही जी सगळं चौक आहे, हा जो सगळा चौक आहे, ही जी सगळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे बीफ मार्केटची जी जागा आहे ही खरं तर सांगली आणि या सगळ्या शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे. या ठिकाणच्या जागेवर काय लोकांचा डोळा आहे का? म्हणजे इथं जो काय मातंग समाज या ठिकाणी जगतोय, राबतोय, या समाजाला उठवून ही जागा हडप करण्याचा डाव सुद्धा इथं काही लोकांचा असू शकतो. मी या निमित्तानं सामाजिक न्यायमंत्री, गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना खरं तर या संदर्भातली मी स्वतः समक्ष भेटून मी माहिती देणार आहे. आणि मी इथं जी काम करणारी, राबणारी जी मंडळी त्यांना सांगतोय की या राज्यातलं जे शासन आहे याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, हे या राज्यामध्ये कुठल्याही अल्पसंख्याक किंवा इतर दलित समाज असो, भटका समाज असो, मुस्लिम समाज असो, याच्यावर नाहक कोणालाही त्रास आम्ही देत नाही. सामाजिक न्यायाची भूमिका घेऊन काम करणारे सरकार असल्यामुळं तुम्ही निश्चिंत राहावं, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आम्ही प्रशासनाला भेटणार आहे. त्याच्यामुळं जे कोणी दोषी असतील त्याच्यावर प्रशासनानं कारवाई करावी, परंतु महानगरपालिकेनं सुद्धा या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत की जेणेकरून इथं काय कापलं जातं आणि काय विकलं जातं हे सुद्धा आपल्याला त्याच्या धंद्यामध्ये पारदर्शकपणा येईल. आणि जे कोणी खोटे अशा पद्धतीने करतायत याही गोष्टीला या सगळ्या गोष्टीमुळं साप बसेल अशी मी या निमित्तानं सांगतो.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.